या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. पुण्यात घर घेण्यासाठी दहा लाख रुपये घेऊन ये असे म्हणत पत्नीचा छळ केल्याप्रकरणी पतीसह चौघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत फरीना सकलेन मुल्ला, वय पंचवीस, राहणार न्यू तेरेगाव फॉरेस्ट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती सकलेन जाकीर मुल्ला, सासरा जाकीर हुसेन मुल्ला, सासू शाहीन मुल्ला, तिघे राहणार साईनाथ नगर, होटगी रोड, सुफियान जाकीर मुल्ला, राहणार ग्रीन स्पेसेस सोसायटी, वाकड, पुणे यांच्यावर शनिवारी गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी फरीना यांचे आरोपी सकलेनसोबत एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये विवाह झाला. विवाहानंतर सासरच्या मंडळींनी फिर्यादीला तुझ्या कुटुंबियांनी लग्नात मानपान केला नाही, तुला नीट काम करता येत नाही, सतत टोमणे मारत होते. शिवाय तिच्या चरित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ करून दमदाटी केली, अशा आशयाची फिर्याद फिर्यादीने दिली आहे. या घटनेचा तपास पोलीस नाईक सुनील माडे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an